33 कोटी देवांच्या राज्यात तुमचं भावभक्तीने स्वागत. श्री ब्रम्हचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. प्रवचन 30 नोव्हेंबर. लोभ्याचे चित्ती धन, तैसे राखावे अनुसंधान. मंगलांत मंगल, शुद्धांत शुद्ध जाण, एक परमात्म्याचे अनुसंधान. हे बीज लावले ज्यांनी, धन्य धन्य झाले जनी. अचूक प्रयत्न तोच जाण, ज्या प्रयत्नांत न चुकते अनुसंधान. सत्य करावे भगवंताचे अनुसंधान, जेणे दूर होईल मीपण. मी माझे म्हणून सर्व काही करीत जावे, परी भगवंतापासून चित्त दूर न करावे. मारुतीरायाचे घ्यावे दर्शन, त्याच्याच कृपेने राखावे अनुसंधान. लोभ्याचे चित्ती धन, तैसे राखावे अनुसंधान. दूर गेला प्राणी, परत येण्याची वेळ ठेवी मनी. तैसे राणे आहे जगांत, मी परमात्म्याचा होण्याचा ठेवावा हेत. म्हणून न सोडावे अनुसंधान, कशापेक्षाही जास्ती करावे जतन. कोणाचेच न दुखवावे अंतकरण, व्यवहार करीत असावा जतन. व्यवहारांतील मान अपमान हे टाकावे गिळून. अखंड राखावे रामाचे अनुसंधान, जेणे सदा चरणाकडे लागेल वळण. माझे नाते गोते राम, हा भाव ठेवून जावे रामास शरण. हे ऐका माझे वचन, मनाने व्हावे रामार्पण. अनन्य व्हावे भगवंती, जो कृपेची साक्षात मूर्ती. आपले कर्तेपण टाकावे, म्हणजे शरण जाता येते. ज्याने धरले भगवंताचे पाय, तोच त्याला झाला उपाय. मी आता झालो रामाचा, त्याला अर्पावी सर्व चिंता.
मी ज्याचा झालो त्याला माझी काळजी, हा ठेवावा भावचित्ती. माझे हित तो जाणे, हे जाणून स्वस्थची राहावे. विषय वासना सुटण्यास उपाय जाण, आपण जावे रामास शरण. जे जे करणे आपुले हाती, ते करून न झाली शांती. आता शरण जावे रघुपती, जावे रघुनाथास शरण, तोच दुःख करील निवारण. एक राम माझा धनी, त्याहून दुजे आपुले न आणि मनी. अभिमानरहित जावे रामाला शरण, त्यानेच राम होईल आपला जाण. आता जगांत माझे नाही कोणी, एका प्रभू रामा वाचुनी. निर्धार ठेवा मनी, शरण जावे राघव चरणी. जे जे केले आजवर आपण, ते ते रामास करावे अर्पण. जे जे होते ते राम करी, ते स्वभावे होय हितकारी. म्हणून जी स्थिती रामाने दिली, ती मानावी आपण भली. गंगेच्या प्रवाहांत पडले, गंगा नेईल तिकडे गेले. गंगा जाते योग्य ठिकाणी, याचे जाणे सहजासहजी. तैसे असावे भगवंताचे स्मरणात, राम ठेवील त्यांत मानावे हित. सर्व जगत ज्याने जाणल्या मिथ्या, हे जाणून शरण जावे रघुनाथा. कारण परमात्म्याला जावे शरण, याहून दुजा मार्ग न उरला जाण. धन्य तो व्यावहारिक जाण, जेणे केले रामास स्वतःला अर्पण. रामा परते सत्य नाही, श्रुती स्मृती सांगतात हेच पाही. राम सत्तेविन न हाले पान, हे सर्व जाणती थोर लहान, हे सर्व जाणती थोर लहान. जय देव जय भक्ती. आपण पाहिले 33 कोटी. 33 कोटी देवतांची सेवा पुढे नेण्यासाठी भक्ती परिवारात सामील व्हा. सबस्क्राईब करा आणि भक्तीचा प्रकाश सर्वत्र पसरावा. भक्तीचा प्रकाश सर्वत्र पसरावा. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.